कॅगच्या अहवालामध्ये पुरवणी मागण्या आणि अन्य मुद्द्यांवरून महाराष्ट्र सरकारवर ताशेरे ओढण्यात आले आहेत. सोबतच खर्चाबाबत राज्य शासनाला काही सल्ले देखील देण्यात आलेले आहेत. काय आहे या कॅगच्या अहवालात, पाहूया.
केंद्र आणि राज्य सरकारांच्या एकत्रित निधीच्या खर्चाचं ऑडिट करणाऱ्या कॅग म्हणजेच भारताच्या महानियंत्रक आणि लेखापरीक्षकांनी आर्थिक बेशिस्तीबद्दल राज्य सरकारला धारेवर धरलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारी सवलतींचा लाभार्थी वर्ग हा मुख्यत्वे उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभाग आहे. विधिमंडळात सादर केलेल्या कॅगच्या अहवालात महत्त्वाची निरीक्षणं नोंदवून सरकारचं लक्ष वेधलंय. राज्याच्या उत्पन्नातील मोठा भाग पगार आणि कर्जांवरील व्याजात खर्च. पाच वर्षात सरकारी सवलतींमध्ये सत्तावीस हजार कोटींवरून त्रेचाळीस हजार कोटींपर्यंत वाढ. राज्यावरचं कर्ज दोन हजार अठरा एकोणीसमध्ये चार लाख छत्तीस हजार सातशे एक्याऐंशी कोटी होतं, तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्यावरील थकीत कर्जाचा बोजा हा सहा लाख साठ हजार सातशे त्रेपन्न कोटींवर आलाय. पन्नास हजार कोटींचा तोटा असलेल्या सरकारी महामंडळांना कुलूप लावण्याचा सल्ला. संसाधनांची क्षमता लक्षात घेऊन वास्तववादी अर्थसंकल्प तयार व्हावा अशीही अपेक्षा. उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याची शिफारस. कॅगच्या या अहवालावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय.
माझी लाडकी बहीण ही योजना सोडली तर हा अर्थसंकल्प म्हणजे नगण्य, म्हणजे काही त्याला अर्थच नाही. तुमच्याकडे काहीच नाही आहे. हे कॅग म्हणतंय की तुमच्याकडे पैसेच नाही आहेत. पन्नास हजार कोटीचा तोटा. C A G slam states rising financial state, high high salary spend. महाराष्ट्राला कर्जाच्या डोंगरात टाकून, म्हणजे खाईत टाकून, डोंगरावरनं ढकलून देऊन त्यांना काय सुख मिळते मला माहिती.
कॅगच्या ताशेऱ्यांवर राजकीय टीका टिप्पणी होतच राहते, पण सरकारचा खर्च आणि उत्पन्न याबाबत कॅगनं दिलेला सावधानतेचा इशारा सरकार गांभीर्यानं घेईल इतकीच अपेक्षा. विक्रांत शिंदे, Pudhari News, Mumbai.